Nanded शहरामध्ये संत श्री रविदास महाराज यांचं स्मारक करण्यात यावं या मागणीसाठी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या समोर धरणे आंदोलन करण्यात आलं. नमस्कार, ओके महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया बातमी विस्ताराने. नांदेड शहरातील गांधी पुतळ्याच्या बाजूला असणाऱ्या जागेमध्ये संत श्री रविदास महाराज यांचं स्मारक बांधण्यात यावं या मागणीसाठी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी महानगरपालिकेच्या उपायुक्तांनी आंदोलनकर्त्यांशी संवाद साधला. या आंदोलनात आंदोलनकर्त्यांनी आपली भूमिका आणि आपल्या मागण्यांबद्दल बोलताना माध्यमांशी सांगितलं.
राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
भूमिका घेणार या बाबतीत?
काय मागणीसाठी?
राष्ट्रीय चर्मकार महासंघाची मागणी फार जुनी आहे, परंतु त्याचा पाठपुरावा आम्ही करत आहोत आणि बऱ्याच दिवसापासून पाठपुरावा त्याचा चालू आहे, परंतु त्याचं काही यश आलं नव्हतं आणि म्हणून आता आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये राष्ट्रीय चर्मकार महासंघ आहे आणि त्याचाच हा एक भाग म्हणून आम्हालाही माहीत आहे आता आचारसंहिता थोड्या वेळाने लागेल किंवा एक घंट्याभराने लागेल, 2 घंट्याने लागेल किंवा संध्याकाळी लागेल आणि म्हणूनच एकाच दिवसामध्ये हे निर्णय घेतलेला आहे, नाहीतर ही जागा आपल्याला पुरली नसते. आपण सगळे बघताय आमचे कार्यक्रम आणि खूप सगळ्याच महापुरुषांचे स्मारक नांदेडमध्ये आहेत, पुतळे नांदेडमध्ये आहेत, पण रविदासांचं स्मारक नांदेडमध्ये नाही.
का झालं नाही, त्याचं काही आपल्याला कारण का वाटतं?
का झालं नाही असं म्हणता येणार नाही. प्रशासनाची उदासीनता म्हणता येईल किंवा लोकप्रतिनिधीची म्हणता येईल किंवा मग सगळ्यांची समाज बांधवाची म्हणता येईल, काहीतरी म्हणता येईल.
चर्मकार समाजाच्या वतीने लोकप्रतिनिधी स्थानिक स्वराज्य संस्थेत पाठवण्याचे वगैरे काही या बाबतीत?
हा, जे लढतील त्यांना तर चर्मकार समाज मदत करतच असतो.
तर समोरची भूमिका काय?
आमचे आमदार, खासदार सगळेच आहेत.
समोरची भूमिका काय समोरची आता?
समोरची भूमिका जर आता या धरणे कार्यक्रमाने जर प्रशासनानं नाही ऐकलं तर येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रीय चर्मकार महासंघ त्या स्मारकासाठी पूर्ण जिल्हाभर आंदोलन करेल, रस्ता रोको करेल, उपोषण करेल, धरणे मोर्चे जे जे काय करता येईल लोकशाही मार्गानं ते सगळे आंदोलन करण्यात येईल.
आपल्या धरणे आंदोलनाला महापालिकेच्या अधिकाऱ्याने भेट वगैरे दिलेली आहे काय?
हो, दिली. उपायुक्त साहेब आले होते, त्यांनी आम्हाला सकारात्मक असा प्रतिसाद दिला आणि चर्चाही चांगली झाली, चांगलं बोललो.